केंद्र सरकारच्या वक्फ बोर्डातील सुधारणा विधेयकाच्या विरोधात शुक्रवारी बेळगावमधील एसडीपीआयच्या कार्यकर्त्यांनी किल्ला तलावापासून ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत रॅली काढली आणि केंद्र सरकारविरुद्ध आक्रोश व्यक्त केला. केंद्रीय निर्णय मागे घ्या अशी घोषणा केली आणि वक्फ बोर्ड चालवण्यास सरकारच्या प्रवेशाबद्दल आपत्ती व्यक्त केली. यावेळी बोलताना एसडीपीआयचे नेते अब्दुल मजीर शेख म्हणाले की आमच्या पूर्वजांनी दान केलेली संपत्ती कोणाच्या मालकीची नाही. हे विधेयक मागे न घेतल्यास आमची निदर्शने थांबणार नाहीत, असे ते म्हणाले.
असल में वक्फ बिल जो 2024 है, इस काले कानून का मानने वाले नहीं है. इस वजह से ये हमारा राइट है कि हमारे पूर्वजों ने, हमारे बुजुर्गों ने इस प्रॉपर्टी को, हमारे बुजुर्गों ने, हमारे पूर्वजों ने इस प्रॉपर्टी को अल्लाह के नाम पर दान किया है. इस पर किसी का हक चलने वाला नहीं है. इस वजह से ये हक सिर्फ और सिर्फ हमारे कौम का है, अल्लाह के नाम पर. इससे जो रेवेन्यू जनरेट होता है, इससे हमारे कौम और समाज और मजलूमों के लिए, ताकि वो ऊपर
ವಕ್ಫ್ ಬೋರ್ಡ್ದಿಂದ ಇದು NDA government Waqf Amendment Bill 2024 ಏನು ತಂದಿದೆ, ಇದು ತುಂಬ ಕರಾಳವಾದ ಕಾಯ್ದೆ. ಇದನ್ನು ನಾವು ಒಪ್ಪಂಗಿಲ್ಲ. ಇದರ ವಿರುದ್ಧವಾಗಿ ನಾವು ಇವತ್ತು ಪ್ರತಿಭಟನೆ ಮಾಡತ್ತೀವಿ. ಇದಕ್ಕೆ ನಾವು ಯಾಕೆ ಒಪ್ಪಂಗಿಲ್ಲಪ್ಪ ಅಂದ್ರೆ, ಇದಕ್ಕಿದ್ರ ಪಾಲ ವಕ್ಫ್ದಾಗ ಹಲವಾರು ಥರ ಕಾನೂನು ಇದ್ದವು. ಯಾರು ವಕ್ಫ್ದ ಆಸ್ತಿ ಯಾರು ವಕ್ಫ್ ಆಸ್ತಿ ಕಳ್ತನ ಮಾಡಿದ್ರೆ ಅವ್ರ ಮೇಲೆ ಆ್ಯಕ್ಷನ್ ತಗೊರುವಂಥ ವಕ್ಫ್ ಮೇಲೆ ಆಗಲಿ ಅಥವಾ ನಮ್ಮದು ನ್ಯಾಯಾಲಯದ ಮೇಲೆ ಅವ್ರಿಗೆ ಅಧಿಕಾರ ಇತ್ತು. ಇವ್ರೇನು ಈಗ ತಂದಾರಲ್ಲ ಬಿಲ್ಲ, ಇದ್ರಾಗ ಯಾರು ಬೇಕಾದ್ರೆ ಈ ಆಸ್ತಿ ತುಡುಗು ಮಾಡ್ರು ಇವ್ರ ಮೇಲೆ ಯಾವುದೂ ಕಾನೂನು ಕ್ರಮ ಆಗಂಗಿಲ್ಲ ಅಂತೇಳಿ ಇವ್ರು ಈ ಬಿಲ್ ತಂದಾರ. ಇದನ್ನು ನಾವು ಒಪ್ಪಂಗಿಲ್ಲ. ಎರಡನೇದು, ಈ ಬಿಲ್ ಇದು ವಕ್ಫ್ ನಡ್ಸಾಕ ಗೌರ್ಮೆಂಟ್ ಎಂಪ್ಲಾಯ್ ಇದ್ರಾಗ ಶಾಮೀಲ್ ಆಗೋರು, ಅದು ನಮಗೆ ಒಪ್ಪಿಗೆ ಇಲ್ಲ.
नागपूरमधील चड्डीवाल्यांना आमच्याबद्दल माहिती आहे, असेही त्यांनी सांगितले. आमचे आमदार भित्रे आहेत, अशी टीकाही एसडीपीआयच्या नेत्यांनी केली. विनोद कोलकार, KMM Marathi, Belgaum.